अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या स्वामी शक्ती या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. स्वामी तुम्हा सर्वांच्या सर्व इच्छा पूर्ण करो एवढीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या या नवीन आणि सुंदर व्हिडिओला पुन्हा एकदा नव्याने सुरुवात करते. भक्तांनो बघाच शुक्रवार, खरं तर शुक्रवारचा दिवस हा घरात सकारात्मकता आणण्यासाठी, आपल्या घरामध्ये वास करणाऱ्या लक्ष्मीला अखंड स्वरूपाने स्थिर करण्यासाठी, घरात पैशांची आवक वाढवण्यासाठी आणि घरात असणारं जे दारिद्र्य गरिबी आहे ही घराच्या बाहेर काढण्यासाठी शुक्रवारचा दिवस हा अत्यंत महत्त्वाचा आणि सर्वात प्रभावी मानला जातो. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला याच शुक्रवारी करावायचा एक सर्वात महत्त्वाचा आणि सर्वात प्रभावी असणारा उपाय सांगणार आहे. शुक्रवारच्या दिवशी या एका मंत्राचा जर तुम्ही दिवसभर जप केला किंवा दिवसभर जसा वेळ मिळेल त्या पद्धतीने जर तुम्ही हा एक मंत्र म्हणत राहिला, तुमच्या घरात लक्ष्मी खेचून येईल. आणि जर आजच्या दिवशी तुमच्या घरात लक्ष्मी आली तर ती अखंड स्वरूपाने स्थिर होईल. उपाय सांगण्याच्या अगोदर काही छोट्या मोठ्या गोष्टी तुम्हाला सांगते. घरात अजूनही माता लक्ष्मीची मूर्ती किंवा फोटो नसेल तर आवर्जून आणा. घरामध्ये स्वामी समर्थ महाराजांचा फोटो आहे किंवा इतर देवदैवतांच्या मूर्त्या आहेत, पण लक्ष्मी प्राप्तीसाठी, लक्ष्मीला घरात स्थिर करण्यासाठी आपल्या देवघरात माता लक्ष्मीची मूर्ती किंवा माता लक्ष्मीची प्रतिमा असणे खूप महत्त्वाचे असते. बऱ्याच लोकांच्या घरामध्ये मी स्वतः बघितलेलं आहे की माता लक्ष्मीची जी प्रतिमा आहे ही बऱ्याच वेळा उभी असते. उभी असताना माता लक्ष्मी देवघरात कधीच ठेवायची नसते. जी लक्ष्मी कमळाच्या फुलावर, गरुडावर, मोरपंखावर बसलेली असते, कुठेही चालेल, पण जी लक्ष्मी बसलेली असते आणि तिच्या दोन्ही हातांमधून असे छान मोहरा, सोन्याच्या मोहरा, पैसे हे आपल्या घरामध्ये किंवा जमिनीवरती पडत असताना जे चित्र दिसत असतं, अशीच माता लक्ष्मीची मूर्ती आपल्या देवघरामध्ये असावी. अशीच माता लक्ष्मीची मूर्ती सॉरी अशीच माता लक्ष्मीची प्रतिमा ही आपल्या घरात असावी. बसलेली लक्ष्मी नेहमी घरात आशीर्वाद देते. बसलेली लक्ष्मी नेहमी घरामध्ये स्थिर असते. ही पहिली गोष्ट. <clears throat> त्यानंतर बघा, तुमच्या घरामध्ये कितीही काही केलं, घरात सगळे सदस्य कमावतात, सगळे सदस्य कष्ट करतात, पण घरात पैसा टिकत नसेल, घरात पैशांची आवक वाढत नसेल, तर त्यासाठी हा दुसरा उपाय. एक ग्लास घ्यायचा छोटासा, त्यामध्ये पाणी घालायचं, थोडं गंगाजल घालायचं, यामध्ये एक अर्धा चमचा हळद घालायची, एक फूल घ्यायचं आणि फुलाने हळदीचं हे तीर्थ संपूर्ण घरभर शिंपडायचं. सकाळी करत असाल तर एक साडेसहा ते साडेसात, संध्याकाळी करत असाल तर सहा ते साडेसहा, कारण हा लक्ष्मी प्राप्तीचा टाईम आहे. या वेळात जर हळदीचं तीर्थ हे घरात शिंपडलं तर लक्ष्मी घरात सॉरी लक्ष्मी घराच्या बाहेर किंवा तुमच्या घराच्या अवतीभोवती कुठेही असेल आणि जेव्हा तुम्ही हळदीचं पाणी असं घरामध्ये शिंपडत असाल तर बाहेर असणारी लक्ष्मी तुमच्या घराकडे आकर्षित होईल, तुमच्या घराकडे <clears throat> प्रसन्न होईल, तुमच्या घरा घराकडे ही माता लक्ष्मी खेचून येईल. ही दुसरी गोष्ट. आता त्यानंतरची तिसरी गोष्ट जी आहे ती म्हणजे शुक्रवारच्या दिवशी कधीही कर्ज काढू नये. बऱ्याच लोकांना सवय असते, बऱ्याच लोकांना माहिती नसते किंवा चुकून माकून या गोष्टी होतात, तर लक्षात ठेवा शुक्रवारी कधीच कर्ज काढायचंही नाही आणि शुक्रवारच्या कधी दिवशी कधी कर्ज फेडायचंही नाही. पैशांची जी आवक जावक आहे ही शुक्रवारच्या दिवशी कधीही करायची नाही. आपल्याकडची लक्ष्मी कधीच कुणाला द्यायची नाही आणि लक्षात ठेवा कर्ज स्वरूपाने कधीही लक्ष्मी आपल्या घरात आणायची नाही. त्यामुळे ही तिसरी गोष्ट नेहमी लक्षात ठेवा. यानंतरची चौथी गोष्ट म्हणजे शुक्रवारच्या दिवशी जेव्हा शुक्रवार असतो या दिवशी तुमच्या घरात धनाची आवक वाढती ठेवण्यासाठी, तुमच्या घरात बरकत आणण्यासाठी, घरात अखंड स्वरूपाने पैसा, ज्याला म्हणतो पैशांचा फ्लो हा नेहमी वाढता ठेवण्यासाठी तुम्हाला शुक्रवारच्या दिवशी कुठल्याही अशा दुकानात जायचंय ज्या दुकानामध्ये खूप गिराईक असतं, नेहमी त्या दुकानात बरकत असते, नेहमी त्या दुकानामध्ये पैशांची आवक वाढती असते. मग ते कपड्यांचं असेल, शॉपिंग मॉल असेल, काही असेल, तिथे दहा रुपये घेऊन जा, पन्नास रुपये घेऊन जा, त्यांच्याकडनं चिल्लर येईल, त्यांच्याकडनं एखादं कॉईन आपल्याकडे येईल, अशा पद्धतीने काहीतरी गोष्ट खरेदी करा आणि त्या दुकानातून एक कॉईन, एक नाणं आपल्या घरी आणा. जे नाणं घरी आणाल ते सा ते छानपैकी स्वच्छ धुवून घ्या, म्हणजे त्याला एक स्नान घाला. त्यानंतर या नाण्यावरती हळदी कुंकू अर्पण करा, अक्षदा अर्पण करा. संपूर्ण शुक्रवारचा दिवस हे नाणं देवघरामध्ये ठेवा. एक शुक्रवारपासून पुढचा शुक्रवार म्हणजे आज शुक्रवारी हे नाणं घरात आणलं, त्याची विधियुक्त पूजा वगैरे केली की ह्या शुक्रवारपासून पुढच्या शुक्रवारपर्यंत हे नाणं आपल्या देवघरातच ठेवून द्यायचं. पुढच्या शुक्रवारच्या दिवशी सकाळी किंवा संध्याकाळच्या वेळात जो लक्ष्मीचा टायमिंग असतो सहा साडेसहा या वेळात हे नाणं देवघरातून उचलायचं आणि आपल्या तिजोरीत ठेवायचं. याने तुमच्या घरात धनाची आवक वाढती राहील, याने तुमच्या घरामध्ये नेहमी उन्नती होत राहील, घरामध घरातील प्रत्येक सदस्याची नेहमी प्रगती होईल. पण हे नाणं कधीही खर्च करायचं नाही, कधीही संपवायचं नाही, ते नेहमी आपल्या तिजोरीमध्ये ठेवून द्यायचं. आता <clears throat> सर्वात महत्त्वाचा आजचा उपाय, आज शुक्रवार आहे आणि आजच्या दिवशी आपल्याला ह्या एका मंत्राचा उच्चार करायचा आहे. शुक्रवारच्या दिवशी लक्ष्मीचे जेवढी सेवा कराल, लक्ष्मीला प्रसन्न करणारे जेवढे मंत्र म्हणाल, हे सगळे मंत्र जे असतात हे खूप प्रभावी आणि शीघ्र फलदायी असतात. असंख्य लोकांच्या घरी तुम्ही जर गेलात, मोस्टली गुजराती लोक असतात जे व्यवसाय वगैरे करणारे असतात, त्यांच्या घरात तुम्ही कधी जर शुक्रवारी गेलात तर संपूर्ण दिवसभर त्यांच्या घरामध्ये मंत्र लावलेले असतात. मोबाईलला असतील किंवा टी व्हीला असतील, पण मंत्रांचा उच्चार असतो. कारण हे मंत्र घरात अद्भुत शक्ती आणतात, हे मंत्र घरामध्ये जागृती आणतात, हे मंत्र घरात लक्ष्मीला खेचून आणतात.
आता काय करायचं आपल्याला, या उपायासाठी एक छान जायफळ घ्यायचंय, छोटंसं असं एक छान जायफळ घ्यायचं. जायफळ हे लक्ष्मीला प्रसन्न करणार असतं. जायफळ हे मनी अट्रॅक्शनसाठी सर्वात प्रभावी असतं. एक जायफळ घ्यायचं, देवघरात एक छोटी प्लेट ठेवायची, त्यावरती हे जायफळ ठेवायचं. या जायफळावरती थोडंसं हळदी कुंकू अर्पण करायचं, अक्षता अर्पण करायच्या, धूप दीप ओवाळायचं. त्यानंतर एका वाटीमध्ये थोडी हळद घ्यायची, या तीन बोटांमध्ये ती हळद घ्यायची, या तीन बोटांमध्ये ती हळद जी आहे ती जायफळावरती अर्चन करायची आणि एक वेळा विष्णू सहस्रनाम म्हणायचं. एक वेळा विष्णू सहस्रनाम म्हणून झालं की त्याच्यानंतर कुंकू घ्यायचं आणि कुंकवाचं अर्चन करत एक वेळा श्रीसुक्त म्हणायचं. हळदीचं पहिले अर्चन करायचं, विष्णू सहस्रनाम म्हणायचं, त्यानंतर कुंकवाचं अर्चन करायचं आणि श्रीसुक्त म्हणायचं. ज्या घरात माता लक्ष्मी आणि भगवान श्रीहरी विष्णू यांची एकत्रित सेवा केली जाते त्या घरातील लक्ष्मी ही नेहमी स्थिर असते. जेव्हा तुम्ही या दोनही गोष्टींचं अर्चन करून भगवान श्रीहरी विष्णू माता लक्ष्मी यांचे श्रीसुक्तम आणि जेव्हा तुम्ही यांचे विष्णू सहस्रनाम म्हणाल, लक्षात ठेवा माता लक्ष्मी तुमच्या घराकडे खेचून येईल, माता लक्ष्मी तुमच्या घरामध्ये स्थिर होईल. आता हे जायफळ जे आहे हे तुम्हाला एक ते दोन तासभर तसंच तिथे ठेवायचं आहे. एक ते दोन तास पूर्ण झाले की त्यानंतर ते जायफळ कुंकू हळद तसंच ठेवा, एखाद्या डब्बीमध्ये भरून ठेवा नेहमी यशाच्या कामासाठी किंवा दररोज ते आपल्या कपाळाला लावा. पण ते जे जायफळ आहे ते एक दोन तासाने तिथून उचला, लाल रंगाच्या कापडात घट्ट बांधा आणि हे जायफळ अखंड स्वरूपाने आपल्या पर्समध्ये, पॉकेटमध्ये किंवा जिथे तुम्ही पैसा वगैरे ठेवता त्या ठिकाणी ठेवून द्या. बघा याने खूप चांगला अनुभव येईल. तुमच्या घरामध्ये नेहमीच धनाची आवक वाढती राहील, घरामध्ये कधीही गरिबी दरिद्रता जाणवणार नाही आणि तुमच्या सगळं काही मनासारखं होत जाईल. साध्या सोप्या गोष्टी आहेत. शुक्रवारच्या दिवशी या गोष्टी पाळल्या, या गोष्टी केल्या तर नक्कीच आयुष्यात त्याचा तुम्हाला चांगला लाभ होईल. श्री स्वामी समर्थ.